ओके.
नमस्कार, आवाज सत्याच्या न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पुसद उपविभागीय कार्यालय येथे आणि सावरगाव गोरे येथील नागरिकांनी भव्य अशा हंडे घागरी घेऊन पाण्यासाठी एजू कार्यालयात आलेले आहेत. सावरगाव गोरे म्हणलं की पाण्याचा दुष्काळ आला आणि त्यातही बी जलजीवन मशीनचे काम त्या गावामध्ये झालेले आहे आणि त्यातील नागरिकांनी सरपंच यांना दाव्याने बांधून आणलेलं आहे. या नागरिक सरपंचाला विचारू आपण की बुवा का बांधून आणलं. सर, सांगा तुम्हाला का बांधून आणलं?
साहेब, काय झालेलं आहे, 2 वर्षा अगोदर ज्या वेळेला मला निवडणुकीसाठी उभं राहायचं होतं सरपंचासाठी, तर त्यावेळेला प्रचारादरम्यान मी लोकांना सांगितलं की मला तुम्ही निवडून द्या, निवडून दिल्यानंतर गावातल्या जेवढ्या काही समस्या आहेत हे मी तुमच्या सोडवील. त्यामध्ये माळपठारावर सर्वात मोठी असलेली आमची जी समस्या आहे ती आहे पाणी आणि मागच्या 40 वर्षात ती कधी समस्या सुटली नाही. मग आता काय झालं, 2 वर्ष झाले, 2 वर्षामध्ये जलजीवन मिशन ही योजना सावरगाव गोरे येथे मंजूर झाली. जवळजवळ 1 कोटीच्या वर अशी किंमत या योजनेची आहे. असं असताना 2 वर्षा अगोदर आमच्या गावामध्ये फक्त अंतर्गत पाईपलाईन टाकलेली आहे. त्या योजनेचे विहीर, पाणी टाके हे काहीच सुरू झाले नाही. आता विषय लोकांनी बांधून का आणलं, तर गावात ज्या वेळेला मी आश्वासन दिलं होतं की मी तुम्हाला पाणी देईल, मी लोकांना सांगितलं की ही जलजीवन मिशन जी योजना आहे ती माझ्या हातची नाही, ही जी जलजीवन योजना आहे ही वर बसलेल्या साहेब लोकांच्या हातची आहे. BDO साहेबांना, SDO साहेबांना, तहसीलदार साहेबांना या संदर्भात मी निवेदन दिले. याच्या अगोदरही वेगवेगळे निवेदन आम्ही दिले, लेखी स्वरूपाचं, तोंडी स्वरूपाचं यांना बोललो, पण अजून या 2 वर्षात जलजीवन मिशनचं काम हे 2% वर आमच्या गावात झालं नाही. जर मी सुरुवातीला गावाच्या लोकांना सांगितलं मला निवडून द्या, मी तुमच्यासाठी तुमची पाण्याची समस्या निपटवील, मी तुमचा प्रश्न सोडवेल, पण आज अशी परिस्थिती आली, घराच्या बाहेर निघाल्यानंतर प्रत्येक जण माझ्या दारात येऊ लागलं आणि म्हणू लागलं, साहेब तुम्ही बेईमान झाले, कारण तुम्ही ज्या वेळेला इलेक्शनला उभं राहिले त्यावेळेस तर तुम्ही मला सांगितलं होतं की मी तुम्हाला पाणी देईल, पाण्याची समस्या मिटवेल, पण आज परिस्थिती अशी झाली की जलजीवन मिशन.